एका वृद्धाच्या खिशातील चौदा हजाराची रोख रक्कम एका महिलेने लंपास केली आहे. ही घटना दिनांक दोन ऑगस्टला यवतमाळ शहरातील वीर वामनराव चौकात घडली असून या प्रकरणी संशयित महिलेला पोलिसांनी ताब्यात घेत विविध कलमान्वये गुन्हा नोंद केलाय. कंचन शेंडे राहणार नेताजी नगर यवतमाळ असे त्या महिलेचे नाव आहे. तर शहरातील संकटमोचन परिसरातील वृद्ध नथ्थू काकडे वय चौऱ्याहत्तर वर्ष यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तक्रारीनुसार वृद्ध नथ्थू काकडे शुक्रवारी पत्नीचे दागिने गहाण ठेवण्यासाठी सोनाराकडे गेले होते. दागिने गहाण ठेवून सोळा हजार रुपये घेत ते पत्नी व मुलींसह रुग्णालयात उपचारासाठी गेले होते. उपचार झाल्यानंतर दत्त चौक ते वीर वामनराव चौक चौक मार्गाने जात असताना मधातच रोडचे काम सुरू होते. याचवेळी दोन अनोळखी महिला त्या ठिकाणाहून जात होत्या. अशात त्यातील एका महिलेने नाली पार करण्यासाठी काकडे यांना हात दिला आणि नाली पार करताच त्या महिला निघून गेल्या. यावेळी वृद्ध काकडे यांनी अचानक खिशात चेक केला असता खिशात चौदा हजार रुपयांची रोख दिसून आली नाही. त्यामुळे धावत जाऊन काकडे यांनी त्या महिलेला पकडले. यावेळी काकडे यांची पत्नी व मुलगी देखील त्या ठिकाणी आल्या. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी धाव घेऊन पोलिसांना पाचारण केले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत महिलेंना ताब्यात घेतले आहे.